नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पोलीस भरती सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा घटक आज आपण अभ्यासणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पवन विद्युत प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यात जामसंडे देवगड येथे पवन चक्कीपासून वीज निर्मिती केली जाते. तर जामसंडे देवगड हे लक्षात ठेवा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत एकमेव ठिकाणी पवन विद्युत प्रकल्प. अणुविद्युत प्रकल्प केंद्र मुंबईजवळ तारापूर येथे अणुविद्युत शक्तीपासून अणुशक्तीपासून वीज निर्मिती केली जाते. सौर विद्युत केंद्र नाशिक जिल्ह्यातील खापर्डी येथे सूर्यशक्तीपासून वीज निर्मिती केली जाते, हे लक्षात ठेवा, खापर्डी नाशिक. जलविद्युत केंद्र पवना हे जलविद्युत केंद्र पुणे जिल्ह्यात आहेत. भाटघर हे जलविद्युत केंद्र पुणे जिल्ह्यात आहेत. कोयना हे जलविद्युत केंद्र सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. खापोली हे जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. भिवपुरी हे जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. भंडारदरा हे जलविद्युत केंद्र अहिल्यानगरमध्ये आहेत, म्हणजेच अहमदनगरमध्ये आहेत. आता नामकरण झालेलं आहे, बदललेलं आहे. राधानगरी हे जलविद्युत केंद्र कोल्हापूरमध्ये आहेत. तिल्लारी हे जलविद्युत केंद्र कोल्हापूरमध्ये आहेत. पेंच हे जलविद्युत केंद्र नागपूरमध्ये आहेत. जायकवाडी हे जलविद्युत केंद्र संभाजीनगरमध्ये आहेत, म्हणजेच औरंगाबादमध्ये आहेत. जायकवाडी हे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या तालुक्यात आहेत हे जलविद्युत केंद्र. औष्णिक विद्युत केंद्र विद्युत केंद्र जिल्हा तुर्भे हे ठिकाण कुठे आहेत? मुंबई उपनगरमध्ये आहेत. कोरडी हे ठिकाण कुठे आहेत? नागपूरमध्ये आहेत. धोपवे हे ठिकाण कुठे आहेत? रत्नागिरीमध्ये आहेत. हे औष्णिक विद्युत केंद्र आहेत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. एकलहरे नाशिकमध्ये आहेत. बल्लाळपूर चंद्रपूरमध्ये आहेत. चंद्रपूर हे चंद्रपूरमध्येच आहेत. खापरखेडा हे नागपूरमध्ये आहेत. कोरडी हे नागपूरमध्ये आहेत. चोला हे ठाणेमध्ये आहेत. परळी वैजनाथ हे बीडमध्ये आहेत. फेकरी हे जळगावमध्ये आहेत आणि फेकरी हे भुसावळ तालुक्यात आहेत बघा जळगावमधील. आणि पारस हे अकोल्यामध्ये आहेत. मित्रांनो, चॅनलला पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर तुमच्या ज्ञानाच्या शिदोरीमध्ये भर पडण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.